सरकारला मागणी करतोय की आधुनिक आणि Z+ सुरक्षा या ठिकाणी दिली पाहिजे. कंगना राणावत किती लोकांचं नेतृत्व करत होती, त्यांना तुम्ही इमिडिएट फक्त एका आंदोलनावरती वाय दर्जाची सुरक्षा देता आणि आज आम्ही पुरावे सादर केलेत तरी आम्हाला इथे हालचाली दिसत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या गृहमंत्र्यांना मी खूप कळकळीची मागणी करतोय की हा आवाज महाराष्ट्रातला अतिशय महत्वाचा आवाज आहे आणि त्याच्याशी एक सामाजिक भावना ह्या खूप जुडलेल्या आहेत आणि त्यांच्या जीवितास अशा पद्धतीने कुणी धक्का पोहोचायचा प्रयत्न करत असेल तर राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था आणि उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे याच्यात Z+ सुरक्षा इमिडिएट या ठिकाणी द्यावी आणि हेच मी सांगायला या ठिकाणी दादाला सुद्धा आलोय की आम्ही ठामपणे आंदोलनातही तुमच्या सोबत होतो आणि अशा जर कुणी जीवावर उठत असेल तर त्या संदर्भात सुद्धा ठाम आम्ही ताकदीने मावळे म्हणून, पॅन्थर म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहण्याचा संकेत देण्यासाठीच मी इथं आलोय. आणि हेही जाहीर करतोय की जर दादासोबत असं घडलंय तर मग लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत का घडलं नसेल? दादासोबत जर असं घडलंय तर मग मराठा समाजाचे नेते विनायकराव मेटे यांच्यासोबत का घडलं नसेल, अशा शंका आता आम्हाला निर्माण व्हायला लागल्या. म्हणून त्या दिशेने सुद्धा पुन्हा एकदा भूमिका घेतली पाहिजे आणि या ठिकाणी संरक्षा दिली पाहिजे अशी आमची राज्य सरकारकडे मागणी राहील.
तुम्ही या संदर्भात काही भेट वगैरे घेणार आहात का मुख्यमंत्र्यांची किंवा सरकारमधल्या एखाद्या नेत्याची या संदर्भात?
नाही, याच्यासाठी आम्ही निवेदनं देऊ, राज्यव्यापी संघटनेकडून जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनं देऊ आणि सामाजिक आंदोलन उभा करू.
तर नक्कीच आपण पाहतोय की जरांगे पाटलांना Z+ सुरक्षेची मागणी जी आहे ती dipak kedar यांनी बोलून दाखवलेली आहे. काही वेळापूर्वी सुरेश धस सुद्धा या ठिकाणी येऊन गेले आहेत. आपल्यासोबत जरांगे पाटील आहेत. पाटील, सुरेश धस यांच्यासोबत तुम्ही बराच वेळ चर्चा केली आणि घडलेला जो पूर्ण क्रम होता तो सांगितलेला आहे. काय चर्चा झाली?
चर्चा तर तुम्हाला सोडून केलीच नाही, तुमच्या समक्ष केली. आपल्याला पारदर्शक काम करायचे पहिल्यापासूनची सवय, खोटं बोलायचं नाही, जे खरं असेल तेवढंच मांडायचं. म्हणून तर माझ्याकडं मराठा समाज असेल, OBC असेल, दलित मुस्लिम असतील, सगळ्या जाती धर्माचे लोक मायेनं माझ्याकडे बघते. कारण मी 11 ताळेपणा करत नाही, कुठल्या जातीला टार्गेट करून आपला स्वार्थ कधी साधत नाही. भले एखादी समाजाच्या लेकराच्या हिताची मागणी घेऊन लढत असेल ते सत्य आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की मी एखाद्या जातीच्या माणसाला, एखाद्या समाजाच्या माणसाला दुखवतो असं मी कधीच वागत नाही. म्हणून तर आता आमदार कुचे साहेब असतील, त्यांनी स्वतःकडे कधी ओबीसी म्हणून बघितलं नाही म्हणूनच आले असतील. धस साहेब असतील आमदार, आता दीपक भाई असतील, असे हे जे बांधव आहेत ना, की मी सगळ्या जाती धर्माच्या लोकांचे प्रश्न मार्गी काढायचे. जरी मराठा आरक्षण म्हणून लढत असलो तरी त्यांच्याही जिव्हाळ्याचे प्रश्न, त्यांच्याही लेकीबाळीचे, लेकराबाळांच्या प्रश्नाला वाचा फोडायची, त्यांच्याही मदतीला धावून जायचे, हे काम करतो म्हणून सगळ्या जाती धर्माचे लोक, त्यांचे नेते 100% सगळे येणार सुद्धा. आणि ही खूप गंभीर प्रकरण आहे, याच्यासोबत दिसणार सुद्धा, कारण हे म्हणतो तितकं सोपं नाही, खूप गंभीर प्रकरण आहे.
बरं. खरं तर या दोनही आमदारांनी असं सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या समवेत आम्ही हा विषय आता मांडणार आहोत, त्यांच्याकडे त्यांना सांगणार आहोत आणि सुरेश धस तर त्यांची भेट देखील घेण्याची शक्यता आहे.
काय आता ते घेतील त्यांच्या स्तरावरती, त्यांच्या काय मागण्या मांडायच्या ते मांडतील. पण आता आम्ही सज्ज आहे ना, नार्को टेस्ट, नार्को टेस्ट, दुसरी कोणची आणखी ती सगळी.
पण तुम्ही मगाशी बावनकुळे यांचा जो काही प्रकार सांगितला त्यावरती सुद्धा सुरेश धसांनी असं म्हटलं की तुम्ही जे सांगितलं त्यामध्ये तथ्य आहे, जे नेत्यांची तुम्ही नावं सांगितली यांच्याकडे अजून बऱ्याच नेत्यांची माहिती आहे.
बऱ्याच नेत्यांची माहिती असा शब्द प्रयोग करण्यापेक्षा आपण असं म्हणूयात की बऱ्याचशा नेत्यांकडं सगळ्या पक्षातल्या असा ट्रॅप लावून ठेवलेला आहे आधीच, असा त्याचा शब्द वापरू आपण, त्याला माहिती असण्यापेक्षा. आणि मग ब्लॅकमेलर सारखं ब्लॅकमेल करायचं, काहीतरी त्यांचे अगोदरच व्हिडिओ काढून ठेवायचे किंवा जवळचे नातेवाईक काहीतरी असेच षडयंत्रात आणायचे त्यांच्या, आणि मग जेव्हा गरज लागल वर्षांनी, 6 महिन्यांनी, 10 वर्षांनी, ज्या गोष्टीसाठी लागल असंच करा, नाही मग मी तुमचं असं दाखीन, याला ब्लॅकमेलिंग म्हणतात. क्रिमिनल माइंड, क्राईम माइंडचे लोक आहेत, यांचे कामं ही अशाने राज सत्ता भोगता नाहीये, असे एक ना एक दिवस जीवनातून उद्ध्वस्त होत. नियतीला हे मान्यच नाहीये. तुम्ही लोकात जा, लोकांचे कामं करा, यातून लोकांचे मन जिंका, ते तुम्हाला पिढ्यांना पार पुरत, तुमच्या पाठीमागच्या वारसाला सुद्धा. गुंडगिरीनं निवडून येणं, गुंडगिरीवरती मी म्हणून तसंच वागा, नसता मी असं करेन, याच्यावरती तुमचं आयुष्य झिरो आहे. आणि तो प्रकार येऊ करतोय बऱ्याचशा मंत्र्याकडे. आता बावनकुळे साहेबांना मला आत्ता माहीत झालं की आमदार सुरेश धस साहेबाला माया दिले दिवसाचं माहिती, त्यांचा भाचा का कोण पुतण्या का काहीतरी म्हणले आता अण्णा, आता ते होईल सगळं व्यवस्थित. त्यांनाही टाकून ठेवलं. म्हणजे कधी काही बावनकुळे साहेबाची जर गरज लागली, आमचं हे असं असं करा ऐका, नाही मग हा बघ तुमचा असं टाकेन, मग माणूस आता प्रतिष्ठेला भेटू, ते मय झाल्यावर त्याच्यापेक्षा नकोच, तू म्हणशील तसं. अरे काय नीचा आहे रे तू, असलं का असलं करतो आणि वारसा चालायला निघालाय, तुला कवा सर यायची त्या गोपीनाथ मुंडे साहेबाचा वारसा चालवायला.
तर नक्कीच आपण पाहतोय की एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर राज्यात आता काय काय घडामोडी घडतील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकम सह मी रामनाथ ठाकरे, TV9 Marathi, Antarwali.